सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेला वैद्यकीय व्यवसायाशी निगडीत विषय म्हणजे ccmp course. दोन्ही सभागृहामध्ये म्हणजे विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये याबद्दलचा कायदा झाला आणि त्या कायद्यानुसार नंतर महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्स च्या अखत्यारीत ccmp course जो की 1 वर्षाचा आहे, 6 महिन्याचा नाही. ज्यावेळेस आपण ते विद्यापीठाचं परिपत्रक पाहतो त्यावेळेस असं कळतं 1 वर्षाचा कोर्स, त्या कोर्सच्या संदर्भ विरोधामध्ये हायकोर्टातील काही निकाल आणि या सगळ्या गोष्टीचा जरी संदर्भ घेतला तरी विद्यापीठाने ccmp course चालूच ठेवलेला आहे आणि तो कोर्स होतोय. शासकीय आणि खाजगी ॲलोपॅथीच्या मेडिकल कॉलेजमध्ये हा कोर्स होतो. या कोर्स शिकवणारे त्या ठिकाणचे त्या विषयाचे संबंधित शिक्षक असतात आणि तो कोर्स झाल्यानंतर त्याची थिअरी एक्झाम, प्रॅक्टिकल एक्झाम होते आणि त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याला म्हणजेच त्या डॉक्टरला CCMPचं प्रमाणपत्र दिलं जातं. त्याच्यानंतर एक परिपत्रक निघालं की ccmp pass झालेल्या डॉक्टरांना, ज्यांनी ccmp pass केले, ज्याच्याकडे प्रमाणपत्र आहे, त्यांची नोंद क्लॉज नंबर 28 मध्ये MMC ला करण्यात यावी असं परिपत्रक निघालं. त्यानुसार फूड अँड ड्रगचं पण परिपत्रक निघालं आणि अचानक मुख्यमंत्र्यांनी एका दिवसामध्ये हे सगळं रद्दबादल करून 2 महिने चौकशीचे आदेश दिले. याच विषयाच्या अनुषंगाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राजेश राठोड यांनी विधान परिषदेमध्ये एक विषय मांडला.
राज्यातील 1 लाख होमिओपॅथिक डॉक्टरांचा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. सभापती महोदय, आपल्या दोन्ही सभागृहाने विधिमंडळाच्या विधानसभा आणि विधान परिषद 2014 जूनमध्ये होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर ॲक्ट 1960मध्ये बदल करत होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथीची परवानगी व MBBS कॉलेजमध्ये 1 वर्षाचा ccmp course करण्यासाठी परवानगी देण्याचा निर्णय या दोन्ही सभागृहाने घेतला. सभापती महोदय, जर या दोन्ही सभागृहाने हा कायदा बनवला असेल तर आज अचानक 1 वर्षाचा कोर्स पूर्ण करून आलेल्या ह्या 1 लाख डॉक्टरांना आज अचानकपणे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या नोंदणीच्या प्रक्रियेमधून दूर ठेवण्याचा एक निर्णय या ठिकाणी झाला. सभापती महोदय, जर असा निर्णय या ठिकाणी होत असेल तर त्या आपल्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचं अवमान या ठिकाणी होत नाही का, असा प्रश्न माझ्यासारख्या एका सदस्याला, कार्यकर्त्याला या ठिकाणी निर्माण होतो. सभापती महोदय, हे होमिओपॅथिक डॉक्टर प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये, खेड्यामध्ये, दरी डोंगरामध्ये जाऊन पेशंटची सेवा करतात. रीतसर त्यांनी 1 वर्षाचा CCMPचा कोर्स पूर्ण केलेला असताना त्यांना नियमाने महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या सदस्याची नोंद करणं या ठिकाणी आवश्यक आहे. यामुळे हे सर्व डॉक्टर खूप मोठ्या प्रमाणे यांच्यात असंतोष निर्माण झालेला आहे आणि 16 जुलै 2025 पासून हे लोक आझाद मैदानामध्ये त्या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहेत. सभापती महोदय, मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की नियमानुसार एक वर्षाचा कोर्स केलेला असताना आणि कोणतीही शस्त्रक्रिया हे लोक करत नाही, कोणत्याही मोठ्या दुर्धर आजाराचं इलाज हे लोक करत नाही. ग्रामीण भागामध्ये अस्वच्छ पाण्यामुळे निर्माण होणारे आजार, व्हायरल आजार, सर्दी पडसं मोसमच्या बदलामुळे होणारे आजार, या छोट्या छोट्या आजारावरती केवळ OPD करण्यासाठी यांना ॲलोपॅथीची परवानगी पाहिजे. सभापती महोदय, काही डॉक्टरांचं शिष्टमंडळाने माझी भेट घेतली. त्यांनी सांगितलं की आम्हाला महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या मतदानाचा सुद्धा अधिकार नको, आम्हाला फक्त जनसेवेची, ग्रामीण भागातील आरोग्य सेवेची या ठिकाणी विनंती सरकारला आमची तुम्ही मांडा आणि आमचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवा.
आमदार राजेश राठोड यांनी उपस्थित केलेले मुद्दे म्हणजे ccmp ची नोंदणी रद्द करणं म्हणजे सभागृहाचा अवमान आहे, कारण एकाच वेळेस 2 मिनिटांमध्ये हे सगळं अध्यादेश रद्द करणं आणि त्याच्यावर चौकशी किंवा पुढील स्थगिती 2 महिन्याची देणं हे सभागृहाचा अवमान आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी हे पण सांगितलं की अनेक होमिओपॅथिक डॉक्टर त्यांना येऊन भेटले आणि त्यांनी स्पष्ट सांगितले त्यांची भूमिका की होमिओपॅथिक डॉक्टर आम्हाला सांगत होते की आम्ही फक्त खेड्यापाड्यामध्ये किंवा छोट्या एरियामध्ये फक्त साध्या साध्या आजारावर उपचार करतो, दुर्धर आजारावर, मोठ्या आजारावर आम्ही कुठलाही उपचार करत नाही. आणि हे साहजिक आहे की कुठला तरी पेशंट मोठा आजार जर असेल तर त्या खेड्यातल्या होमिओपॅथिक डॉक्टरकडे जाणार नाही, तो मोठ्या हॉस्पिटललाच जाईल. याच्याच बरोबर डॉक्टर किनीकर जे की आज आझाद मैदानावर मुंबईला आहेत, त्यांनी आपली भूमिका मांडताना सांगितलं की हे जे सगळं ॲलोपॅथीचे शिक्षण झालंय होमिओपॅथीच्या डॉक्टरांना, हे शिक्षण कुणाकडे झालंय तर त्याच ॲलोपॅथीच्या मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये. त्या ॲलोपॅथीच्या डॉक्टरांनी त्यांना शिक्षण करताना पूर्ण मदत केली, त्यांना ट्रेन केलं आणि आज तेच ॲलोपॅथीचे डॉक्टर त्यांना विरोध का करतायत असा प्रश्न किनीकर यांनी मांडला. किनीकर बोलताना हे पण म्हणले की असंख्य होमिओपॅथिक डॉक्टर हे मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये RMO करतात. आता हा जर मुद्दा धरून बसलं तर Medical Council of India IMAच्या clause number 7.7.9 आणि 7.18 नुसार कुठलाही दुसऱ्या पॅथीचा डॉक्टर हा त्या ठिकाणी RMO म्हणून अपॉइंट करता येत नाही. हॉस्पिटल चालवायचं म्हणलं तर त्यांनाही स्टाफ लागतो आणि तो स्टाफ ठेवण्यासाठी होमिओपॅथिक डॉक्टर त्यांना मदत करतात आणि ते त्या ठिकाणी ट्रेन होतात. विषय तो नाहीये, कोण मोठं कोण छोटं कोण खरं कोण खोटं हा विषयच नाहीये. हा विषय आमच्यासाठी नाहीये महत्वाचा. आमच्यासाठी विषय हा महत्वाचा आहे, त्या ग्रामीण भागातल्या रुग्णांसाठी नेमकं कोण मदतीला धावून जाणार आहे. कारण आम्ही असंख्य ग्रामीण भागातील लोकांना बोललो आणि त्यावेळेस त्यांना सांगितलं की माझ्या गावामध्ये 2-3 डॉक्टर आहेत जे की आम्हाला अविरत सेवा देतात आणि ते डॉक्टर होमिओपॅथीचे किंवा आयुर्वेदिकचे आहेत. मग त्या ठिकाणी MBBS चे डॉक्टर का जात नाहीत हा एक विषय. मग या सगळ्या गोष्टीचा जर अभ्यास केला तर आणि अनेक होमिओपॅथिक डॉक्टरनी हे पण आम्हाला सांगितलं की त्यांचा सिलेबस म्हणजे MBBS चा सिलेबस आणि आमचा सिलेबस सेम आहे, सारखाच आहे. त्यांना जे विषय आहेत ते आहेत, फक्त फार्मॅकोलॉजी नावाचा जो विषय तो विषय वेगळा आहे. त्यांच्यासाठीचे ॲलोपॅथीचे मेडिसिन्स आहेत आणि होमिओपॅथिक डॉक्टरसाठीचे होमिओपॅथीचे मेडिसिन्स आहेत. आणि तसंच आयुर्वेदिकसाठी आयुर्वेदिकचे मेडिसिन्स आहेत. आता हा विरोध हे सगळा जर विचार केला तर होमिओपॅथिक डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की हा विरोध नसायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, असंख्य होमिओपॅथिक डॉक्टरांनी बोलताना हे आम्हाला सांगितलं की आम्ही त्यांच्या कुठल्याही निवडणुकीत भाग घेणार नाही. मध्ये असाच एक विषय झाला होता क्रॉसपॅथीचा. क्रॉसपॅथीमध्ये आयुर्वेदिक डॉक्टरांनी ॲलोपॅथीचे औषध वापरावे असं होतं. हे सगळं होतंय तर ग्रामीण भागाची आरोग्य व्यवस्था मजबूत राहावी म्हणून, ठीक आहे ना, त्याच्यामध्ये शासन दरबारी काही बंधनं लावून दिले जाऊ शकतात. शासन दरबारी हे सांगितलं जाऊ शकतं की या डॉक्टरांनी फक्त एवढे एवढेच रुग्ण पाहावे, एवढे एवढे साधे आजार पाहावे, याच्यावरचा कुठलाही आजार पाहू नये. हे आहे. ॲलोपॅथी होमिओपॅथी आता जरी भांडणं होत असले तरी खेड्यातला जो डॉक्टर असतो किंवा तालुक्याच्या ठिकाणचा जो डॉक्टर असतो, असे बरेच रुग्ण असतात की ज्यांना त्यांच्याकडे दुरुस्त होत नाहीत किंवा त्यांना कुठेतरी हायर सेंटरला मोठ्या हॉस्पिटलला पाठवावं लागतं. त्यावेळेस ते याच ॲलोपॅथीच्या दवाखान्यात त्यांना रेफर करतात. असं पण अनेक होमिओपॅथिक डॉक्टरांनी आम्हाला बोलताना सांगितलं. हे सगळं होईल. आता यांचा मोर्चा आहे होमिओपॅथिक डॉक्टरांचा, पुढे आयुर्वेदिक ॲलोपॅथीचे डॉक्टर पण मोर्चा करतील. हे सगळं होत असताना याचा परिणाम मात्र कुठेही सामान्य जनतेच्या आरोग्यावर पडू नये ही मात्र माफक अपेक्षा.